घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जा.
अ, माझे नाव शुभम राजकुमार चौगुले, मुक्काम पोस्ट सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आम्ही यश ॲग्रोचे Y-पॉवर हे प्रोडक्ट गव्हासाठी वापरत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी Y-पॉवर हे प्रोडक्ट गव्हासाठी वापरावे. आणि माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव एकोणचाळीस पंच्याण्णव. नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव शुभम राजकुमार चौगुले, मुक्काम पोस्ट सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आम्ही यश ॲग्रोचे Y-पॉवर हे टॉनिक शुक्रवार दिनांक च सत्तावीस सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वापरले होते. त्यावेळी गव्हांच्या कुड्याची साईज ही लहान होती आणि त्यानंतर आम्ही आता सहा दिवसांनी रिझल्ट बघतोय की गव्हाच्या कुड्यांची साईज ही खूप छान झालेली आहे आणि सुधारणा झालेली आहे गव्हामध्ये आणि एकसारखं गहू झालेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की वाय यश ॲग्रोचे Y-पॉवर हे टॉनिक तुम्ही गव्हामध्ये वापरू शकताय आणि याचा रिझल्ट खूप छान आहे.